श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा. श्रीराम. मग राया ते म्हणे संजय, तोची अभिप्रावो अवधारिजो. कृष्ण सांगती आता जो योगरूप. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे. की तेची अवसरे पाहुणे पातलो आम्ही. कैसी देवाची आळ आगळीक नेणीजे, जैसे ताने लिया तोयसे विजे. की तेची चवी करुणी पाहिजे तव अमृत आहे. तैसे आम्हा तुम्हा झाले जे आडमुठी तत्व फावले. तव धृतराष्ट्रे म्हणितले हे न पुसो तुते. तया संजया येणे बोले रायाचे हृदय चोजवले. जे अवसरी आहे घेतले कुमारांची या. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य.
महाराज की जय.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन संत शिरोमणी गजानन महाराज तसेच परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या चरणी वंदन करून संत संघास उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांना माझा श्री गुरुदेव. भाविक हो, आपण मागच्या आठवड्यामध्ये मागच्या संतसंघामध्ये असं ऐकलं की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्वलोकमहेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांतिमृच्छति. अरे अर्जुना, हे लक्षात घे, जर तुला मोक्ष मिळायचा असेल, जर तुला शांती प्राप्त करायची असेल, तर जो जो भक्त मला सर्व यज्ञांचा तपांचा भोक्ता मानतो, तसेच सर्व प्राणीमात्रांचा सुहृद म्हणजे प्रेमी मानतो, तसेच सर्व लोक महेश्वरम सर्व ब्रह्मांडाचा अधिपती मानतो, तो आणि तोच खऱ्या आत्मशांतीला प्राप्त होतो, म्हणजे या जन्ममरणाच्या फेऱ्यातून तो मुक्त होतो. असा सुंदर उपदेश आपण मागच्या संतसंघात ऐकला आहात. आणि मागच्या संत मागच्या संतसंघामध्ये पाचवा अध्याय संपला. या संतसंघामध्ये सहाव्या अध्यायाला सुरुवात होते. या सहाव्या अध्यायाच्या सुरुवातीला ज्ञानेश्वर माऊलीने एक सुंदर प्रसंग रचलेला आहे. तो प्रसंग काय आणि कशाचा आहे, कोणता आहे? तो प्रसंग आहे संजय आणि राजा धृतराष्ट्राचा. संजय राजा संजय राजाला म्हणतो, अहो राजन, अहो आपलं किती अहो भाग्य, अमृत योग आलेला आहे, साक्षात अमृत पिण्याचा योग आलेला आहे, मला भरपूर आनंद झालाय हो. संजय म्हणतो, सहजे ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. अहो आम्ही एखाद्या अंगु आगंतुकासारखं, एखाद्या पाहुण्यासारखं एका कार्यक्रमात गेलेलो आहोत आणि तिथं साक्षात ब्रह्मरस म्हणजे अमृत वाढलं जातंय आणि ते आम्हाला आमचं किती अहोभाग्य, साक्षात अमृत पिण्याचा योग आलेला आहे. भाविको, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, हे ब्रह्मरस म्हणजे हे अमृत म्हणजे ही भगवद्गीता अर्जुनालाच का सांगितली हो? भीष्माचार्य होते, द्रोणाचार्य होते, कृपाचार्य होते, साक्षात धर्मराज युधिष्ठिर होते, पण त्यालाच न सांगता फक्त अर्जुनालाच का सांगितली?
ह्याच्यावर उत्तर म्हणजे श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य त्यांच्या ग्रंथामध्ये म्हणतात, विवेकीनो विरक्तस्य शमादि गुणशालिनः मुमुक्षुरेव हि ब्रह्मजिज्ञासा योग्यता मता. म्हणजे हे ब्रह्मरस, हे अमृत कोणाला सांगावं, हे आत्मज्ञान कोणाला द्यावं, त्या व्यक्तीचे लक्षणं सांगितलेले आहेत. तो व्यक्ती विरक्त असला पाहिजे, तो सत्सत विवेकी बुद्धीने तो आचरण करणारा असावा, तो वैराग्यवान असावा, त्याच्याकडे शम दमादी षटसंपत्ती असावी, म्हणजेच दया, क्षमा, शांती, औदार्य, परोपकार, वीरगती, लीनता अशा सद्गुणांची ठेव असावी. आणि तो महत्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्यावा को, तो मुमुक्षू देखील असावा. म्हणजे त्याला आने की वाट कोण, जाने, जाने का घाट कोण, ब्रह्मा का कपाट कोण, कोण में कोण समाया है, काहे को नरदेह आया है, या गोष्टीची चिंता लागलेली आहे, भगवंत पाहण्याची इच्छा झालेली आहे, अशाच व्यक्तीला तुम्ही ब्रह्मरसाचा अधिकारी असं मानलेलं आहे, असे शंकराचार्य म्हणतात. खरं भाविक हो, अर्जुनाची तितकी पात्रता देखील होती. अर्जुनानं स्वतःला सख्य भक्तीमध्ये वाहून घेतलेलं होतं. इतकं सांगताना मध्येच राजा राजा म्हणाला, अरे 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 काय सांगतोस मला हे अमृत पिण्याचं योग, हे अमृत बिमृत काही नको बाबा मला, तू मला सांग युद्ध चालू झालं का हे सांग मला, हे ह्याचं काही गरज नाही मला. अरे अमृत अमृत कोणाला प्यायचं आहे अमृत? मारामारी सांग ना, तुला व्यासमुनींनी कशासाठी बसवलंय? महाभारत सांगण्यासाठी, मग ते सांग. अर्जुन धारातीर्थी पडलं का, हां हे सांगायचं मला. पांडवांचा पराभव झाला का, हे सांगायचं. दुर्योधन जिंकला का, हां असं सांगायचं. हे काय फालतू बडबड लावून ठेवलीस तू, अमृत वाढला जातोय, ब्रह्मरस वाढला जातोय. ह्याच्यावर संजय मनातल्या मनात हसला आणि म्हटला, हे भाविको, हे ओवी आहे ज्ञानेश्वरीमध्ये, मी म्हणत नाहीये, ज्ञानेश्वरी म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे म्हणून हे जाणूनी मनी हसला, म्हणे म्हातारा मोही नाशला, एरवी बोलू तरी भला झाला अवसरी ये. संजयाला कीव आली राजाची, अरे हा पुत्रमोहानं इतका ग्रासला आहे की हा डोळ्यानं आंधळा आहेच आहे, पण ज्ञानाने सुद्धा हो आंधळा आहे. म्हणून साक्षात भगवान प्रसन्न झालेत, अरे घे बाबा, तुला अमृत वाढतोय तो पी, अमृत पिण्याचा योग आलाय. तरी नाही म्हणाला. आपल्याला एक गोष्ट माहित आहे भाविको, एका एका भक्ताला साक्षात भगवंत प्रसन्न झाले आणि बाबा तुला काय मागायचं ते माग. नाही तेव्हा म्हणाले, आता मला तलप लागली, तंबाखूची पुडी दे. तसा प्रकार या राजाचा झालेला आहे. साक्षात भगवंत बसलाय नारायण गुरुरूपात अमृत वाढायला, हे म्हणतो नाही मला मारामारी सांग. हे काय भाविक एक लक्षात घेतलं पाहिजे. राजा धृतराष्ट्र हा साधा सुद्धा नव्हता, कुरुवंशातला राजा, साक्षात व्यास मुनींची कृपा ज्याच्यावर होती तो राजा, तरी तो पुत्रमोहानं नाचला.
भाविक हो, पुत्रमोह कधीच नसावा. पुत्र प्रेम जरूर असावं, पण पुत्रमोह नको. प्रेम कधीही ऊर्ध्वगतीला नेतं, त्याची प्रगती घडवून आणतं, पण मोह हा खड्ड्यात घालतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रेमानं सगळ्यांना जिंका. प्रश्न पडला असेल भाविक हो, राजा धृतराष्ट्र मोहात का अडकला? ह्याच्यावर एक श्लोक आठवतो मला. श्लोकात असं म्हटलंय, वदंतु शास्त्राणि यजंतु देवान कुर्वन्तु कर्माणि भजंतु देवता आत्मैक्यबोधेन विना विमुक्तीर न सिद्ध्यति ब्रह्मशतांतरेपी. तुम्ही कितीही ज्ञानेश्वरी वाचा, तुकाराम कथा वाचा, शिव महापुराण वाचा, भागवत पुराण वाचा, वेद अध्ययन करा, देवाचा यज्ञ करा, याग करा, दान धर्म करा, भजन करा, कीर्तन करा, श्रवण करा, काहीही करा, मात्र आत्मैक्यबोध जोपर्यंत सद्गुरूंची कृपा होत नाही तोपर्यंत आत्मैक्यबोधेन विना विमुक्तीर, मुक्ती ही शं शंभर ब्रह्म उलटून गेले तरीही मुक्ती सहजासहजी प्राप्त होत नाही. त्याच्या त्याच्यासाठी मी कोण, माझा जन्म कशासाठी झाला, ही गुरुकृपा आवश्यक आहे. जर राजा धृतराष्ट्राला गुरुकृपा झाली असती तर त्याने भर सभेमध्ये स्वतःच्या पुत्रवधूचा मान मर्यादा ओलांड ओलांडली जात होती ते थांबवलं असतं. स्वतःच्या पुत्रांना दुःशासनाला दुर्योधनाला दंडित केलं असतं, ते केलं नाही त्यानं. जेव्हा जेव्हा भगवान श्रीकृष्ण गेले होते शिष्टाईसाठी, इतकं होऊन सुद्धा अरे राजा म्हणाले फक्त पाच गावं दे रे, पाच पांडव आहेत, पाच गावं दे, इतकी मेहरबानी तर तू कर. दुर्योधन म्हणाला पाच गावं काय, सुईच्या टोकावर मावेल इतकी जागा सुद्धा देणार नाही, काय हा अहंकार. म्हणून अर्जुन अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे अर्जुना उठ, उत्तिष्ठ जाग्र प्राप्य वरांनी बोधत, उठ आणि तुझ्या ध्येयाप्रती धाव घे. तू कोण आहेस, तू क्षत्रिय आहेस, तुझा धर्म तुझा धर्म काय, युद्ध करणं, आणि धर्माची पताका ही रोव, हे अनितीचं साम्राज्य मोडून टाक. भाविक हो, या धृतराष्ट्राला गुरु मिळाले होते पण आत्मैक्य बोध झाला नव्हता. म्हणून स्वामीजींनी आपला उद्धार करण्यासाठी ही ज्ञानेश्वरी ग्रंथ या संतसंघात लावलेला आहे. हे ज्ञानेश्वरी म्हणजे काय? साक्षात ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात, जे आदी प्रकृतीचे विसवणे, जे शब्द ब्रह्मासी न बोलणे, जेथून गीता वल्लीचे ठाणे प्ररोह पावे. जी भगवद्गीता आहे, साक्षात भगवंताच्या मुखातून अवतरित झालेली जी भगवद्गीता आहे, ही भगवद्गीता मुळात संस्कृतमध्ये.
ज्ञानेश्वर माऊली संत, मोठे संत, त्यांनी समाजाची नीव ओळख नीव ओळखली आणि या भगवद्गीते भगवद्गीतेला मराठी भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये ट्रान्सलेट करून ठेवलं, म्हणजे भाषांतर करून ठेवलं आणि त्याचं नाव ठेवलं श्रीमद भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे ज्ञानेश्वरीचे जे बोल आहेत, एकदम मराठीचे जे बोल आहेत, हे साक्षात पैजेमध्ये अमृतालाही जिंकून घेतील असे बोल आहेत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविण. मराठीची बोल इतकी मधुर आहेत, रसाळ आहेत. मला इथे सुरेश भटांची एक कविता आठवते. ते म्हणतात, लाभले आमास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. असं सुंदर वर्णन कवींनी करून ठेवलेलं आहे. भाविको, मला सांगायला आनंद होईल, या मराठी भाषेला वरचेवर संतांनी अलंकृत केलेलं आहे. आपल्या स्वामींचं उदाहरण घ्या ना. स्वामीजींची ग्रंथसंपदा पहा. ब्रह्मस्फुरण, आत्मानंदाच्या शोधात, मुक्तीचे राजमार्ग, एकाहून एक बडस बडकर एक असं मराठी भाषेमध्ये सुंदर आपल्या जडमुढांचा उद्धार करण्यासाठी सुंदर मराठी भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये आपल्याला हे अध्यात्मा अध्यात्माचं हे मार्ग खुलं करून ठेवलेलं आहे. समोर जाऊन ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे भाषांतर करणं ही माझी शक्ती नाही आहे, हे माझं सामर्थ्य नाही आहे. ते म्हणतात, तैसी सद्गुरुकृपा होय तरी करिता काय आपू नोहे, म्हणून ते अपार माते आहे ज्ञानदेव म्हणे. सद्गुरूंना माते म्हणले, माऊली म्हणतात, काय आपू नोहे, जेव्हा सद्गुरूंच्या कृपा होईल. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम यद कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. पण भाविको, सद्गुरू म्हणजे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती. जेव्हा
सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलीने पाचव्या अध्यायाचा शेवट केलेला आहे. तो अशा प्रकारचा शेवट केला की अर्जुनाला उत्कंठा लागलेली आहे की देवा, मला या कर्मसन्यासी जे आहे या योगाबद्दल फार अप्रूप वाटलेलं आहे, त्या मला याबद्दल अजून काहीतरी सखोल आपण मार्गदर्शन करावं अशी जी माझ्या मनातली तगमग आहे, प्रेरणा आहे, आपण मन कावडे असल्यामुळे ती जाणलेली आहे आणि त्यामुळे विस्तृत मला सांगावं.
अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून ज्ञानेश्वर माऊलींनी पाचव्या अध्यायाची सांगता केली. आपण आता सहाव्या अध्यायाला सुरुवात करतो. तर हा सहावा अध्याय जो आहे, या सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेलं आहे की जसं अर्जुनाला उत्कंठा लागली तसं व्यासमुनींचा शिष्य संजय यालाही अंतःकरणामध्ये उत्कंठा लागली. अरे रे, केवढं प्रसंग आहे, अतिशय सुंदर प्रसंग, अमृताचं प्राशन करायला मिळणार. आणि त्यामुळे तो सुद्धा आनंदानं त्याला पण भरून आलेला आहे. मात्र हस्तिनापुरामध्ये धृतराष्ट्राची उलट परिस्थिती झालेली आहे. इकडे संजयला आनंदाच्या उकळ्या अंतःकरणामध्ये फुटलेल्या आहेत आणि आंधळ्या धृतराष्ट्राला मात्र तो प्रसंग, ते अमृतपान नकोसं वाटतं, कारण तो त्याचा शौकीन नाही ना. संत संघाची जी आवड आहे ही सगळ्यांनाच असते असं नाही ना. जे शौकीन असतात ना ते नऊच्या अगोदर येऊन हजर होतात, सांगायची गरज नाही. रविवार कधी येतो याची वाट बघत असतात. आणि जे शौकीनच नाही आहे त्यांना धरू बांधून आणावं लागतं. काही जण तर दांड्याच मारतात वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगून, कारण हा आवडीचा विषय आहे. ज्याच्या नशिबात मोक्ष लिहिलेलाच नाही तो का बरं त्याची प्रतीक्षा करेल? त्याला जर फक्त सामान्य माणूस म्हणून जगायचं आहे आणि ऐश्वर, सुख, संपत्ती, समृद्धी ही अशाश्वत सुखामध्ये मिळवायची आहे, तो का बरं अमृताचा ध्यास धरेल की ज्या अमृतामुळे कधी मृतच होऊ शकणार नाही असं अमृत आपल्याला मिळावं असा ध्यास धरण्याची काहीच गरज नाही आहे. तशी धृतराष्ट्राची परिस्थिती झाली. आणि त्यामुळे तो संजयाला सांगतो की बाबा हे मला काय सांगू नकोस, मला जे सांगायचं ना ते वेगळं सांग, तुला कशासाठी ठेवला इथे, तिथे काय होतंय ते मला सांगायचं. तर हे अमृत बिमृताचं मला काय सांगू नको, मला त्यात काही इंटरेस्ट नाही आहे, मला एवढंच सांग, समोरचे पडले का बोल, माझ्या दुर्योधनानं काय मारलं का सांग कुणाला. अशा प्रकारची त्याची मनोवृत्ती आहे. हा धृतराष्ट्र आपल्यामध्ये पण आहे, फार लांब जाण्याची काही गरज नाही. आपल्यामध्ये सुद्धा धृतराष्ट्र दडलेलं आहे. काही जणांना अशाच गोष्टी आवडतात, म्हणून तर हिंदू संग्राम सेना ना, काही जण इतकं अप्रूप वाटतं की शांतिदूत सद्गुरू सेवक व्हायला कमीपणा वाटतो, पण हिंदू संग्राम सैनिक व्हायचं म्हणजे फार काहीतरी अप्रूप वाटतं. तिकडे जिल्हाध्यक्ष असतो किंवा आणखीन कुठला तरी एखाद्या पदावर असतो, तो राजीनामा देतो, पण मला हिंदू संग्राम सैनिक व्हायचं आहे. हिंदू संग्राम सैनिकाबद्दल आमची अपेक्षा काय की ज्यांच्यामध्ये तमोगुण आहे आणि ज्यांना ह्याच अशाच गोष्टी मारामाऱ्या, भानगडी करणं, दादागिरी करणं, मोठ्या आवाजात बोलणं असं ज्याला आवडतं, आवडीचा त्याचा विषय आहे, त्याला आवडीचं काम दिलेलं की बाबा रांगा लाव, लोकांना कंट्रोलमध्ये ठेव, शिस्तीनं लोकांना रांगेमध्ये सोड, जेणेकरून शिस्त कशी अंगी लावता येईल त्यासाठी कधीकधी रागवावं लागतं, ओरडावं लागतं, बोलावं लागतं, थोडं कठोर परिश्रम घ्यावे लागतात. मग सात्विक मनाची जी माणसं असतात ती फार मृदू असतात, ती इथे टिकत नाहीत. त्यामुळे ज्यांना जे आवडतं ते काम तिकडे देऊया. मग बघा आपल्या संत संघांमध्ये काय परिस्थिती आहे, सेवा केंद्रांमध्ये परिस्थिती काय बघा, बरेचशा लोकांच्या उड्या तिकडे आहेत. आपण हा विचारच करायला तयार नाही आहे की मी जन्माला आलोय, माझ्यातले हे तमोगुण आणि रजोगुण काढून टाकले पाहिजे आणि मी लोण्यासारखा मृदू झालो पाहिजे. तसा हा धृतराष्ट्र आहे. आता ही उत्कंठा लागलेली आहे भगवान कृष्णाकडे ऐकून घेण्याची अर्जुनाला. त्या भगवान कृष्ण त्याला आता अर्जुनाला योगमार्गाबद्दल माहिती सांगणार आहेत. आम्ही मुक्तीचे राजमार्ग किंवा साधक दीक्षेच्या अवस्थेमध्ये असणाऱ्या साधकाला या माझ्या शिष्याला, त्या माझ्या बालकाला मी सांगतो चार मार्ग आहेत. ज्ञानमार्ग, कर्ममार्ग, योगमार्ग आणि भक्तिमार्ग. त्याच्यापैकी माऊलीनं किंवा भगवान कृष्णानं अर्जुनाला दोन मार्ग सांगितलेले आहेत. त्यातला पहिला मार्ग सांगितला तो म्हणजे ज्ञानमार्ग. दुसरा सध्या चालू जो होता तो कर्ममार्ग चालू होता. आता भगवान कृष्ण ह्या सहाव्या अध्यायामध्ये म्हणजे ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये भगवान कृष्ण जो अर्जुनाला उपदेश करणार आहेत, या उपदेशामध्ये आपण ऐकणार आहोत योगमार्ग. मग आपल्याला प्रश्न पडेल की ज्ञानमार्ग पेक्षा कर्ममार्ग मला चांगला आहे असा जो अर्जुन बोलला, तो ज्ञानमार्ग खरंच इतका वाईट आहे का? असं नाही. ज्ञानमार्गापेक्षा कर्ममार्ग श्रेष्ठ आहे का? त्याचंही उत्तर असं नाही.
म्हणजे हिंदू संग्राम सैनिक आपल्या संप्रदायातलं जे आहे, हे जे ह्यांनी जो मार्ग स्वीकारला तो वाईट आहे का? अजिबात नाही. त्यांच्या प्रकृतीप्रमाणे त्यांची विचार करण्याची जी पद्धत आहे, त्यांची जगण्याची जी पद्धत आहे, त्या पद्धतीने तो बरोबर आहे. पण ज्याला भानगडीत पडायचं नाही, लोकांच्या उठाठेवी करायच्या नाही आहेत, आपण आणि आपलं ज्ञान आणि आपण भक्ती एवढंच करायचं आहे, त्यांना तो आवडत नाही ना. लोकांना शिस्तीत उभं करणं, रांगेत उभं करणं, लोकांना दम देणं, कोण घुसलामध्ये तर बाहेर ओढून काढणं, हे त्यांना जमणार नाही, त्यांचा तो पेशा नाही आहे. म्हणून अशी मंडळी तिकडे जाणार नाही. तो गुरुसेवक होईल, एक वेळ धर्मक्षेत्राचा तो मासिकाचा प्रसारक होईल, वितरक होईल, म्हणजे अंक नेऊन पोचवेल, पण तो हिंदू संग्राम सैनिक नाही होणार. दोन्ही कामं गुरूंचीच आहेत, दोन्ही कामं झालीच पाहिजे, केलीच पाहिजे. तसं अर्जुन काय म्हणतो की मला कर्मसन्यास फार आवडला, कारण देवा तू काय सांगितलंस की तू कर्म कर, कर्म कसलं कर, युद्ध करायचं कर्म कर आणि मनानं विरक्त राहा, म्हणजे तुला पाप लागणार नाही. तुझे बेचाळीस पिढ्यांचे जे पूर्वज आहेत ते तुला काहीतरी दोष लावतील, दूषणं लावतील, असं काही होणार नाही आहे. मग हे मला योग्य वाटतं. आपण पण आपल्या लेवलला विचार करतो ना, तसं अर्जुनसुद्धा एक सामान्य माणूसच आहे देवाच्या समोर, भगवान कृष्णाच्या समोर मानलं तर अर्जुन एक सामान्य व्यक्ती आहे. त्या सामान्य व्यक्तीला वाटत असतं की हे बरोबर आहे, देव म्हणतो ते बरोबर आहे की मला कर्म करायचं, युद्ध करायचं. आता अर्जुनाच्या मध्ये परिवर्तन किती झालं ते बघा. म्हणजे योग्य गुरु भेटले की आपल्यामध्ये पण कसं परिवर्तन होतं. इथे आता जो अर्जुन धनुष्यबाण खाली टाकून रथातून उडी टाकून खाली उतरलेला आहे, ज्यानं जमिनीवर पाय ठेवले म्हणजे काय, मी युद्ध करणार नाही असं त्याचा अर्थ आहे ना. तो अर्जुन आता हळूहळू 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 उपदेशानं प्रेरित होतोय आणि भगवान कृष्णाचे शब्द त्याच्या अंतःकरणामध्ये ठाव घेत आहेत. आणि तो काय म्हणतो, देवा मला हा कर्मसन्यास बरा वाटतो. कारण देवाने कर्मसन्यासामध्ये काय सांगितलं, त्यात कर्मयोगी आणि कर्मसन्यासी ही दोन वेगवेगळी रूपं सांगितली की हे अर्जुना तू कर्म बनशील छान आहे, पण स्वतःपुरतं नाही करायचं ना. म्हणजे तू काय करशील, देवाला भीती काय होती अर्जुनाची की कर्म जर चांगलं करायचं असेल तर मी दानधर्म करेन, यज्ञयाग करेन, उपासना करेन आणि मोक्षापर्यंत जाईन. अशी जर गोष्ट अर्जुनानं निवडली तर युद्ध कोणी करायचं? म्हणून देवानं सांगितलं की तो कर्मयोगी जो आहे तो फक्त स्वतःच्या आत्मिक उन्नतीसाठी तो प्रयत्न करतो, पण त्या कर्मयोगापेक्षा कर्मसन्यासी जो असतो तो दुसऱ्यासाठी कर्म करतो.
हा दोन व्यक्तींमधला फरक आहे. कर्मयोगामधला आणि कर्मसन्यासामधला हा फरक आहे. एक स्वतःसाठी आत्मोन्नती झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतो आणि दुसरा जगाचं कल्याण झालं पाहिजे, जगाचं भलं झालं पाहिजे म्हणून कर्म करत राहतो आणि त्यामुळे ते जे पुण्य तयार होतं त्या पुण्यामुळे तो मोक्षाचा वाटेकरी होतो. एक मोक्षाचा वाटेकरी होणारच आहे, कारण तो आत्मोन्नतीसाठीच यज्ञ, याग, पूजा, अर्चा, आत्मिक उन्नती करतोय आणि दुसरा काय करतोय, दुसऱ्यासाठी करतोय. फक्त अर्जुना फरक एवढाच ठेवायचा लक्षामध्ये, श्रेय घ्यायचं नाही. म्हणजे हे युद्ध मी केलं, मी अमक्याला मारलं, तमक्याला मारलं, असलं काही करू नकोस. मग कर्मसन्यासीसुद्धा सगळ्यात श्रेष्ठ आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुनाला वाटायला लागलं हे बरं आहे. म्हणजे काय होईल, देव म्हणतो तू क्षत्रिय आहेस, त्यामुळे तुझा गुणधर्मच आहे लढणे, ह्याच्यासाठीच तुझा जन्म आहे, हाच तुझा धर्म आहे, तेही पालन होईल आणि काय होईल, मोक्षही मिळेल. आणि याचं श्रेयच घ्यायचं नाही ना, नको ना, सोडून देऊ, काय बिघडतंय. अशा विचारानं अर्जुनानं भगवान कृष्णाला प्रश्न विचारलेला आहे की देवा, मला हे आपलं कर्म संन्यासाचं चांगलं वाटलं, तेव्हा कृपा करून अजून त्याच्यावर खोलवर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं. तेव्हा आता देव त्याला खोलवर मार्गदर्शन करणार ते योग मार्गाचं. जसं कर्म मार्ग जसा आहे, ज्ञानमार्ग जसा आहे, तसं योग मार्गाने सुद्धा देव सांगणार आहे, हेच कशाला अर्जुना, ज्ञानयोगानं जसं मुक्ती मिळू शकते, कर्म मार्गाने जशी मुक्ती मिळू शकते, तुला अजून सांगतो योग मार्गाने सुद्धा मुक्ती मिळते. याच्यानंतर देव त्याला भक्ती मार्ग पण पुढे सांगणार आहेत. ती उत्कंठा तुमची राहिली पाहिजे म्हणून मी त्याच्या भाष्य करत नाही. तेव्हा देव पुढच्या भक्ती मार्गाबद्दल पण पुढच्या एक दोन अध्यायामध्ये मार्गदर्शन करतील त्याला. आणि हे सगळं फिरवून आणून अर्जुनाचा सगळा मनातला भ्रम निघून जाईल आणि अर्जुन काही वेळानंतर म्हणणार आहे की हे बघा, मी युद्ध करतो. तेव्हा आपण आता इथे अशा ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत की भगवान कृष्ण अर्जुनाला आता योग मार्गाबद्दल सांगणार आहेत. आपल्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता, आमच्या देशमुखनी संजय ओंकार देशमुखनी अतिशय सुंदर सांगितलं, फक्त जो संभ्रम निर्माण होईल तो दूर करण्यासाठी मी माईक हातात घेतलं आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ज्ञानमार्ग वाईट नाही आहे, कर्ममार्ग वाईट नाही आहे. देव आणखीन त्याची उत्कंठा जाणून ज्यावेळेस तुम्ही ऐकण्यासाठी बसलेले असतात, उत्सुक असतात आणि तुमच्या नजरा माझ्याकडे असतात, त्या नजरेतून मला दिसत असतं की तुम्ही ऐकायच्या मनस्थितीमध्ये आहे की कंटाळा आला आहे. मग आमचं प्रवचन खुलतं.
तसं भगवान कृष्णाला त्याच्या अंतःकरणामध्ये जी जाणण्याची जिज्ञासा निर्माण झालेली आहे ती देवानं जाणलेली आहे. म्हणून देव म्हणतो की अरे बाबा, मी तुला आणखीन एक मार्ग सांगतो, याच्यापेक्षाही आणखीन एक वेगळा मार्ग आहे मोक्षाला जाण्याची. तुझी मोक्षाचीच अपेक्षा आहे ना, तू हे सगळं करायचं का टाळतो? मोक्ष मिळाला पाहिजे म्हणून. मग अरे बाबा, अजूनसुद्धा एक मार्ग आहे, तो योग मार्ग. त्या योग मार्गानं सुद्धा आपल्याला मोक्षाचे वाटेकरी होता येतं. तर ते योग मार्गाचं आता मार्गदर्शन थेट पुढच्या रविवारपासून आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून पुढच्या रविवारी आपण परत सगळ्यांनी एकत्र या ठिकाणी भेटूया. श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
काड सिद्धेश्वर महाराज संत गजानन
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
रामानंदाचार्य सिया वल्लभ रामचंद्र की जय.
रामचंद्र की जय.